मित्रांनो, आपण प्रेमाबद्दल फार पूर्वीपासून ऐकत आलो आहोत. प्रेम ही एक खूप पवित्र गोष्ट आहे. प्रत्येक व्याख्या आयुष्याला कलाटणी देणारी असते. प्रेम करणारे फक्त दोन प्रेमी असतात असे मानलेले नसते. जगातले सर्वात पहिले प्रेम आईचे आणि बाळाचे असते. आईच्या प्रेमात कसलाही स्वार्थ नसतो. अगदी निस्वार्थपणे आई आपल्या बाळाला पूर्ण आयुष्य अर्पण करत असते. कधी बाप लेकांचं प्रेम असतं, कधी बहीण भावाचं, कधी मैत्रिणीचं प्रेम असते, तर कधी प्रेमाची मैत्री असते. ह्या सगळ्या प्रेमाचा आधाराचा कडा म्हणजे काय असतो तर विश्वास. पण जे प्रेयसी आणि प्रियकर असतात त्यांच्या प्रीतीला विश्वासाचा कडा असेलच असे नाही. कधी फक्त ओळखीच्या आधारावर एकमेकावर प्रेम करू लागतात, पण पुढे जाऊन सक्रिय होईल की नाही ही शंकाच असते. पण जेव्हा दोघांतील नाते मैत्री आणि विश्वासाला ओलांडून पुढे जाऊन सरकते तेव्हा त्याच्यातील प्रेम निखळ बनू लागते. विश्वास ठेवणे सोपे असते, पण समोरील व्यक्तीचा घेतलेला विश्वास जपून ठेवणे कठीण असते. प्रेमात आंधळे झालेले दोन जीव भविष्याची चिंता न करता एकमेकांना वचन देतात. पुढे जाऊन आपण आपल्याला जी वचने पूर्ण करता येतात की नाही याचा विचार केला जात नाही. अशाच काहीशा वचना आहारी जाऊन एका मुलीने आपल्या आयुष्याचे धागेदोरे इतरांच्या हाती सोपवले आणि स्वतः मात्र आता केलेल्या चुकांचा पश्चाताप करण्याची संधी शोधत आहे. मनाला खूपदा आवर घालून देखील मन त्याच्यात गुंतत गेले आणि अखेर ती त्याच्या प्रेमात पडलीच. तसा तो दिसायलाही खूप छान होता. वाढत्या भेटीतून तिला त्याचा स्वभाव सुद्धा उमगला आणि बघता बघता दोघांची मने जुळली. कालपर्यंत एकमेकासाठी ओळखीची असणारे ही दोघे आज प्रेमात पडल्याने प्रियकर आणि प्रेयसी बनले होते. पण आता प्रेमाच्या या नात्याला लग्नाची जोड द्यावी लागेल म्हणून दोघेही लग्न करण्याचा विचार करू लागले. इकडे हिच्या घरी आईबाबांना शंका वाटतच होती. तेवढ्यात देवळात जाऊन पळून जाऊन लग्न केलं त्यांनी. तिच्या घरच्यांचा पहिल्यापणापासून लग्नाला विरोध होताच. तिच्यावर लक्ष ठेवणं, सारखा मोबाईल चेक करणं, वैताग आला सगळ्यांचा तिला. तो खरंच चांगला आहे हे समजावूनही कोणाला पटलं नाही. उलट तिला स्थळ बघायला घरच्यांनी सुरुवात केली होती. शेवटी त्यांचा नाईलाज झाला आणि पळून जायचं ठरलं. देवळात गेले आणि देवळातले एक गुरुजी ओळखीचे होते. लग्न लावून द्यायला ते तयार झाले होते. मुलाकडच्यांना काहीच अडचण नव्हती. त्याचं घर खेड्यातलंच. दिराने देखील मदत केली होती लग्नासाठी. तिच्या घरी कळाला आणि सगळा कालवा कालव झाली. भावाने बोलणं सोडून दिलं. कित्येक दिवस आई वडीलही बोलत नव्हते. सगळ्या गावात त्यांची छिछू झाली होती. नातेवाईकांनी येऊन आईलाच दोष दिला. घरातली लाडकी असेल, काही करेल यावर कोणाचा विश्वास बसत नव्हता. तिच्या वडिलांनी तर किती दिवस जेवणच सोडलेलं. सगळ्यांनी म्हणून म्हणून त्यांना धीर दिला होता. भावाचे मित्र तिला फोन करायचे, ताई तू चुकीचं केलं, असं पळून जायला नको होतं. घरच्यांची काय अवस्था झाली माहिती आहे का तुला? तुझा भाऊ अक्षरशः रडला. तिला हे सगळं कळत होतं, पण तिला त्याला गमवायचं नव्हतं. प्रेम करायची ती मनापासून त्याच्यावर.
घरच्यांना तो नाही आवडायचा, कधीच लग्न लावून दिलं नसतं त्याचा आणि माझं. लग्नाआधी तसा शरीर संबंध नव्हता आलेला त्यांच्यात. एकदा फिरायला गेलेले तेव्हा त्याने शरीर संबंध करण्याचा प्रयत्न केलेला, पण ती तयार नव्हती. लग्न झाल्यानंतर सतत त्यांचा स- शरीर संबंध व्हायचा. सकाळी ती लवकर उठायची, सगळ्यांसाठी चहा करणं, मग जेवणाची तयारी, कपडे धुणं, लोकांचं येणं जाणं घरात चालू असायचं. त्यामुळं सतत भांडे घासावी लागायची. घरात पाच सहा माणसं, सासू सासरे, दीर, नणंद आणि ही दोघं. लग्न झाल्यापासून सासूबाईंनी कामातून पूर्ण हात काढून घेतलेला. सगळी जबाबदारी तिच्यावर पडली. वर्ष होत आलं आता लग्नाला. पोटात लेकरू होतं. आंधळ्या डोळ्यांनी पाहिलेली सगळी स्वप्न खोटी ठरत होती. आपली बारा एकर शेती आहे, सिटीमध्ये दोन प्लॉट आहेत, भाड्याने दिले, स्वतःचं दुकान काढायचं, लवकर गाडी घेऊ, अशी दाखवलेली सगळी स्वप्न एक एक करून खोटी ठरत होती. गावातलं राहतं घर आणि अडीच एकर रान सोडलं तर काहीच नाही. त्या दिराचं आणि ननंदेचं लग्न डोक्यावर. दुकान होतं ते देखील कर्जात बुडालं होतं. नवरा कंपनीत कामाला जातो. पंधरा हजार पडतात महिन्याच्या हातात. कमवणारा एकटा आणि खाणारी तोंडच सहा. नटण्या थटण्याची तिची सगळी हौस मरून गेली. आई वडिलाकडे कुठल्या तोंडाने जाऊ म्हणायची. एकदा आई गेलेली भेटायला. जिद्दीने संसार कर म्हणाली. भाऊ तर अजूनही बोलत नाही. कुणासमोर ती मन हलकं करू शकत नव्हती. जरा काही घरात वाद झाले की नवरा हात उचलायचा. उगाच लग्न केलं म्हणतो. तू आल्यापासून पनवती लागली. माझ्या डोळ्यात पाणी आलं तरी आता काहीच फरक पडत नव्हता. रात्री लगट करण्यापुरता जवळ ओढतो. प्रेम कुठे गेलं काही पत्ता नाही. लग्न करून फसली ती. आयुष्याची वाट लागली. चूक झाली. पश्चाताप होत होता, पण करणार काय? आता माघारी जायला देखील वाट नव्हती. एकदा पाऊल उचललं, आता तिलाच हे सर्व निभवावं लागणार होतं. जे नशिबी आले ते भोगावं लागणार होतं. सगळं तोडून जावं तर कुठं जाणार? आलेला दिवस ढकलवायचा पोटातल्या लेकरासाठी. असंच तिचं आयुष्य रडत खडत जगत होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करून कमेंट करा. पुढील अपडेटसाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.